मी तुमचा सहप्रवासी.
त्याला बोललो मी, म्हटलं काय उपयोग नाही मला म्हटलं, तरी मी ते
आपण सर्वजण P M P M L या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करत आहात, याबद्दल हार्दिक अभिनंदन, धन्यवाद.
त्याला म्हटलं जाऊन द्या, माझे लेक गेले, म्हटलं जाऊन दे आता.
हे आपण करत असताना ही एक देशसेवा आहे, ही शहराची सेवा आहे.
मला माहिती होतं तर तुमचं मला माझे लेकरं लेकरं तरी तुला मी काय म्हटलं, मी तिथं नाही येणार बेटा, कारण की तुला काय तुझ्या तुला त्या दिवशी बोललो होतो, बरोबर ना?
कारण आपण आपले वैयक्तिक वाहन आणत नाही, त्यामुळं होणारी वाहतूक कोंडी, त्यामुळे मोठ्या प्रमाणात होणारं प्रदूषण आणि देशाचा इंधनाचा भार आपण कमी करत आहोत. या व्यवस्थेचे मालक आपण आहोत, त्यामुळे आपल्याला हक्क आहेत, आपल्याला कर्तव्य आहे.
हा, मग आता काय म्हटलं माहिती का,
ही सेवा अत्यंत माफक दरात असावी किंवा मोफत असावी हा हक्क आजपासून पी एम पी एल प्रशासनाच्या कृपेमुळे आपला हरवलेला आहे, हिरावलेला आहे.
काय मग? सगळं आता माझ्या
आज पी एम पी एल प्रशासनाने अन्यायकारक आणि बेकायदेशीर जी भाडेवाढ केलेली आहे त्याचा प्रचंड त्रास हे तुम्हाला आणि मला होणार आहे.
लेकरांचं बाळाचं मी
मी ज्या रेग्युलर प्रवासासाठी आता पंधरा रुपये मोजायला हवे होते, त्यात मी येताना तीस रुपये मोजलेले आहेत.
गाड्या घ्यावा म्हटलं,
चाळीस रुपयाचा पास सत्तर रुपये झालेला आहे, नऊशे रुपयाचा पास पंधराशे रुपये झालेला आहे. ऐंशी किलोमीटरचा स्टेज तुम्हाला कुणी करायला सांगितले मला माहीत नाही, कोण तज्ज्ञ आहेत. शहराची ही धाव पन्नास किलोमीटरपेक्षा जास्त नसावी, कारण ही अर्बन सेवा आहे, नागरी सेवा आहे, शहरासाठी सीमित असली पाहिजे. पण कुणीतरी ही ऐंशी किलोमीटर का केली हा एक मोठा तज्ज्ञ विषय आहे.
म्हटलं
दुर्दैवाने आर टी ए म्हणजे जे कुणी जिल्हाधिकारी असतात, रिजनल ट्रान्सपोर्ट अथॉरिटीनी प्रवाशांच्या संस्थांशी बोलणी करून त्यांची बाजू ऐकून न घेता त्याला भाड्यावर दिलेली, मान्यता दिलेली, हेही चुकीचं आहे.
इथं काय सांगायचं म्हटलं, म्हटलं
आज तुमची आणि माझी बाजू कुणी मांडताय का?
तुला माझं
आता तरी कुणी दिसत नाही. आम आदमी पक्षाने फक्त त्याचा निषेध केलेला आहे.
ठेवतात
आत्ता जाहीररित्या आमच्या समारंभामध्ये काही पक्षांनी निषेध केलेला आहे, ते उद्या तुम्हाला पेपरमध्ये समजेल.
मग आता घरी बोलून गेले
पण ही वैयक्तिक बाजू आपण मांडावी. पी एम पी प्रवासी मंच म्हणून आम्ही ही बाजू मांडतोय.
नाही, जाऊ दे काय, तू काहीच नको घेऊ वस्तू, नाही घेत जायचं चालतो ना.
पी एम पी प्रवासी मंच म्हणून ही व्यवस्था भरवशाची असावी, सक्षम असावी, सुरक्षित असावी, स्वस्त, मोफत असावी, यासाठी आम्ही काम करतोय. आणि आपल्याला आवाहन करतो की आम्ही आप-, आपण सर्वजण आपल्या आमच्यासाठी काम करा. आमच्यासाठी काम करताना तुम्हाला कुठली फी नाही, कुठलाही धोंडा देऊन खळगट्या करायला सांगणार नाही, कुठलाही झेंडा घेऊन बोंबाबोंब करायला बोलवणार नाही. तुम्हाला एकच सांगणार आहे, तुम्ही तुमचे हक्क मागा आणि त्यासाठी आपल्या बसच्या तिकिटावर जे नंबर लिहिलेले आहेत त्याचा वापर करा. पहिला नंबर आहे शेवटची लाईन अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणपन्नास पंचावन्न एकोणनव्वद, इथं पण लिहिलेलं आहे बहुतेक. Complaint at the rate P M P M L dot org तुम्ही ईमेल करू शकता. त्याशिवाय झिरो टू झिरो चोवीस चोपन्न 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 हा जो नंबर आहे तो तुम्हाला सकाळी सहा ते रात्री दहा तीनशे पासष्ट दिवस अवेलेबल आहे. आपल्या घामाच्या टॅक्सच्या पैशातून बऱ्याच सुविधा आहे. बघा, आता ही सुविधा पॅनिक बटन ही ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला सुरू व्हायला पाहिजे, ती आजही चालू नाहीये. कुणीच बोलत नाहीये. केंद्र शासनाचा अध्यादेश आहे, तीन सिंहाची मोहर असलेला अध्यादेश. आणि यानंतर आपले बरेचसे मंत्री, संत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महिलांच्या सुरक्षेचा भाषणं देतात, त्यांच्याकडून सत्कार होतात. मी जर असं काही असतं तर मला लाज वाटली असती. दोन हजार एकोणीस पासून निर्भया प्रकरणानंतर हे सर्व भारतातल्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्था चालू व्हावं, आजही चालू नाही याची कुणालाही खंत नाही. आम्ही गेले तीन चार वर्ष या संदर्भात तुमच्या सुरक्षेसाठी इथं एक हॅमर असं चित्र आहे. हा काच कशी फोडायची मी, कारण आमचा एकही आमदार एकही खासदार बसमध्ये येत नाही, त्याला काय समजणार आमच्या व्यथा, त्याला काय जाणीव आहे. आमच्यावर प्रवास केला तर समजेल गर्दी काय असते. शंभर कोटी रुपये खर्च केलेली डिजिटल व्यवस्था बंदच आहे. अडीच अडीच लाख रुपये एक्स्ट्रा टाकलेले दरवाजे लावत नाहीत. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी बंद दरवाजे बसेस घ्याव्यात त्यासाठी काठाकूट केला. मग हे दरवाजेच का लागत नाही, का लावले जात नाही? काल बसमधून प्रवास करताना एका ड्रायव्हर म्हटलं माझ्या डोळ्यावर प्रकाश येतो, आठ पैकी चार लॅम्प बंदच ठेवले. कायद्याप्रमाणे या बसमध्ये फायर एक्सटिंग्विशर असायला पाहिजे. आहे का साहेब? फायर एक्सटिंग्विशर आहे का? फर्स्ट एड बॉक्स असला पाहिजे. त्या फर्स्ट एड बॉक्समध्ये औषध आहेत काय बघूया आपण, चला. पण या औषधाचे पैसे मात्र
करा करा, व्हायरल करा.
काय हा करतो त्यासाठी ते ठेवलं, त्यासाठीच गेले.
किती काय हे, किती काय एवढं एवढं असतं काय बसला की नाही?
हे बघा, ही औषधं, ही औषधं आहेत बघा.
आंदोलन करा, आंदोलन करा,
पण या औषधाचे पैसे आणि यात औषधं आहेत अशी टीक सकाळी नक्की झाली असणार. या बऱ्याचशा बसचे
ठेवा तिकडं.
हा, आंदोलन करायचं.
व्यवस्था बंद असतात, स्पीडोमीटर बंद असतात. हे बघा पुढं तिथं कॅमेरा आहेत, त्या कॅमेऱ्यामध्ये तुम्ही व्यवस्थित चढला उतरला नाही की हे बघण्याची व्यवस्था आहे. तिची काय व्यवस्था आहे बघा, ते बंद पडलंय. मग या सगळ्यासाठी आम्ही आठशे कोटी रुपये हा लॉस म्हणून भरून देतोय. प्रवासी प्रवास करा किंवा नका, आठशे कोटी रुपये तुमच्या खिशातून जात आहेत. पंधराशे कोटी रुपयाची व्यवस्था आहे, यांना कोणी विचारणार आहे की नाही? राजकीय व्यवस्थापन याचं बरेचदा शांत असते, कारण या व्यवस्थेतल्या बऱ्याचशा बसेस कुणाच्या आहेत हे काय आपण सांगायला नको. आपले किती जण बस घेऊ शकता सव्वा दोन कोटीची? माननीय गडकरींच्या कृपेमुळं फेमा वन आणि फेमा टूच्या स्टँडच्या अंडर पंचावन्न लाख रुपये ते साठ लाख रुपये अनुदान दिलं गेलं, हरकत नाही. पण मग तेच जर पंचावन्न ते साठ लाख रुपये पाचशे बसचे आमच्या पी एम पीला दिले असते गडकरी साहेबांनी, तर पी एम पीला सक्षम झाली असती. कॉन्ट्रॅक्टरवर अनाकार कॉन्ट्रॅक्टरवर जो खर्च आहे तो कमी झाला असता आणि भाडेवाढीची गरज लागली असती. पी एम पी एलकडे असलेल्या बऱ्याचशा जागा फुटकळ किमतीने दिलेल्या आहेत, त्यातून रेव्हेन्यू होऊ शकतो. या पी एम पीला ॲडव्हर्टाईजमधून रेव्हेन्यू होऊ शकतो. आर एन कुलकर्णी, कुलकर्णीच होते ना का जोशी, जोशी होते त्यांचे संचालक अध्यक्ष, तेव्हा त्यांना म्हटलं की तुम्ही दहा बोर्ड लावा, दहा हजार रुपये तुम्हाला पर बसमध्ये महिन्याला मिळतील, कंडक्टरचा निम्मा पगार निघून जाईल. अशा कुठल्याही व्यवस्था न करता फक्त प्रवाशांवर ही सगळे भाड्यावर लोटणं हे अत्यंत अन्यायकारक आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे, करत राहणार. सर्व प्रवासी मित्रांना विनंती आहे, आपणही याचा निषेध करा. आता आपल्याकडे नगरसेवक येतील, त्यांना विचारा, त्याच्या पक्षाची भूमिका काय ते विचारा आणि हा आपला लढा आपल्या हक्कांसाठी चालू ठेवा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे ते ज्या महामानवाने सांगितलंय ते कुठल्या जाती धर्मासाठी नसून हे भारतीयांसाठी आहेत. आपल्याला आपले हक्क मिळवायचे असतील तर आपल्याला शिकावं लागेल, आपल्याला संघटित व्हावं लागेल, वेळप्रसंगी संघर्ष करावा लागेल. त्या भूमिकेतून हा संवाद आहे. त्याशिवाय आपण मालक असलो तरी आपलं कर्तव्य पण आहे. कर्तव्य नंबर एक, आपलं बसचं तिकीट स्वतःहून काढून घ्या, विना तिकीट प्रवास करू नका, कारण तो लॉस परत आपलाच आहे. आपली बस तिकीट ठेवा, बसमध्ये थुंकू नका, कचरा टाकू नका, आपला जीव धोक्यात घालू नका. चढ उतार करताना मोबाईलचा वापर करू नका, चालत्या बसमध्ये चढून उतरू नका, उतरताना पुढच्या.